सर्वदर्शनाय या माझ्या चॅनल परिवारामध्ये माझ्या सर्व चॅनल परिवारातील सदस्यांना मनपूर्वक नमस्कार. एंजल्स आत्ता आपल्याला काय मार्गदर्शन करू इच्छितात पाहूयात. आत्ताची तुमची जी एनर्जी आहे त्या एनर्जीवरून एंजल्स तुम्हाला काय सांगू इच्छितात, काय मार्गदर्शन करू इच्छितात. One more card. Angels काय सांगू इच्छितात? Please angels, trust, no need to worry, reconsider if you believe within the next few months. Ask your angels peaceful resolution, opportunity within next few weeks. Trust. Not the right time. याच्या आधीचा जो मी एक व्हिडिओ पोस्ट केलाय आता की तुमची आत्ताची एनर्जी काय आहे, हा जर व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही किंवा तो व्हिडिओ तुम्ही बघावा, कारण त्या कार्डलाच अनुसरून किंवा एक ते जे प्रेडिक्शन आत्ता आलं होतं त्याच्यासाठीच बहुतेक हे एंजल आन्सर, एंजल्स तुम्हाला असं मार्गदर्शन करताय. सेम जसं मी त्याच्यामध्ये आत्ता सांगितलं होतं की कालचक्र फिरतोय, एक अध्याय संपून दुसरा अध्याय येतोय, तर याच्यात सुद्धा ते तेच सांगतायत. आत्ताची जी वेळ जरी तुमची नसली किंवा तुम्हाला असं वाटत असेल की आत्ताची परिस्थिती योग्य नाहीये, तरी काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही. कारण काहींच्यासाठी येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये आणि काहींच्यासाठी येणाऱ्या काही महिन्यांमध्ये, आपण महिन्यांमध्ये हा कालावधी पकडूयात, तर काही महिने अजून लागू शकतात, पण विश्वास ठेवा, तुमच्यासाठी खूप अनेक प्रकारच्या अशा संधी येत आहेत की त्या संधींमधून तुम्हाला खूप सारी समृद्धी, म्हणजे खूप सारे पैसा, नावलौकिकता अशा संधी इन फ्युचर येणाऱ्या काही दिवसांमध्ये येणार आहेत. मला वाटतं त्याच्या शेजारी आठवड्यांचं कार्ड आहे, म्हणजे येणाऱ्या काही आठवड्यांमध्येच अशा संधी तुमच्या आयुष्यात येणार आहेत, यावर विश्वास ठेवा, स्वतःवर विश्वास ठेवा. खूप आत्ता ज्या कंडिशनमध्ये आहात किंवा आत्ता तुम्हाला वाटते की ही वेळ माझ्यासाठी नाही, तर आत्ता थोडं मेडिटेशन करा, शांत राहा, स्वतःला शांत ठेवा. जे काम ज्या पद्धतीने चालू आहे ते चालूच राहू दे. येणाऱ्या काही आठवड्यांमध्ये तुमच्याजवळ खूप छान संधी येत आहेत की ज्यातून तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे त्याचा मोबदला मिळणार आहे. म्हणजे तुमची जी काही स्वप्न आहेत, तुमच्या ज्या काही अपेक्षा आहेत, ज्या तुमच्या इच्छा आहेत, त्या काही महिन्यांमध्ये पूर्ण होणार आहेत. या अर्थाचं हे रीडिंग आहे. त्याची सुरुवात काही आठवड्यापासूनच झालेली तुम्हाला नक्कीच दिसून येईल. सुंदर रीडिंग आहे. ह्याच्या आधीचं याच्या याचाच अर्थ प्रिडिक्शनचा किंवा या कार्ड रिडिंगचा, आधीचे कार्डसुद्धा तेच आले होते, तेच तुम्हाला सांगत होते आणि त्याच्यावर परत एंजल्स आत्ता तोच गायडन्स देत आहेत. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून मी तुम्हाला सकारात्मक ऊर्जा देत असते. एंजल्स, देवदूत, ब्रह्मांडीय शक्ती, ब्रह्मांडीय ऊर्जा तुम्हाला काय मार्गदर्शन करू इच्छितात, तुम्हाला काय सांगू इच्छितात हे पूर्णपणे सांगण्याचा, तुमच्यापर्यंत ते पोचवण्याचा प्रयत्न मी करत असते. तुमच्यापर्यंत ते पोचत असेल, तुम्हाला समजत असेल, ते सकारात्मक विचार तुमच्या एनर्जीला मॅच होत असतील तर माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. स्वामी ओम.